एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा.
Okay, rolling.
आज उमेदवारी अर्ज भरलाय, शेवटच्या क्षणाला खरं तर एबी फॉर्म मिळालाय, काय नक्की कसं सगळं केलं?
मी आज नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून राष्ट्रवादी गट अजित पवार गटाकडून मी फॉर्म भरलेला आहे. आज त्यांचा AB form पण मी जमा केलेला आहे आणि राष्ट्रवादी गटाने मला पूर्णपणे पाठिंबा दिलेला आहे आणि मला निश्चित वाटतं की संपूर्ण अजितदादांचं या 5 जिल्ह्यामध्ये फार चांगलं वर्चस्व आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी मला पाठिंबा दिल्यामुळे माझा विजय हा निश्चित आहे.
पण साहेब, महायुतीमध्ये दोन दोन पक्षाकडनं खरं तर ते अर्ज देण्यात आलेला आहे, त्यामुळे महायुतीमध्ये नाशिकच्या जागेवर कुठेतरी तेढ होतोय निर्माण असं वाटत नाही का?
आम्हाला राष्ट्रवादी पक्षाच्या अजितदादा गटाने फॉर्म दिलेला आहे आणि मला असं वाटतं की तोच एक ऑथराईज फॉर्म आहे, अधिकृत फॉर्म आहे. त्याच्याशिवाय इतर जे काही फॉर्म असतील त्याच्याबद्दल मी काही सांगू शकणार नाही.
नाही, शिवसेनेकडून फॉर्म भरलेला आहे दराडेंनी,
शिवसेनेकडनं पण उमेदवार देण्यात आले नाशिक,
भरला असेल हे या बाबतीत निर्णय संपूर्णपणे वरिष्ठ नेते घेतात.
महायुतीमध्ये दोन गट.
मला ऑथराईज फॉर्म आहे, मी तो दाखल केलेला आहे, याच्याबद्दलचे निर्णय वरिष्ठ नेते घेतील. त्यांनी म्हटलं असेल, मी नाही म्हटलंय.
पण आपल्या महायुतीमधल्या दोन पक्षाच्या भांडणात महाविकास आघाडीचा फायदा होईल?
100% फायदा होईल, आमचा फायदा होईल, राष्ट्रवादी गटाचाच फायदा होईल त्याच्यात, कारण कुठले कोणी फॉर्म दिलेले हे सगळं आपल्याला 12 तारखेनंतर क्लिअर होणार आहे.
कसं आव्हान वाटतं आता समोर महाविकास आघाडी असेल काय असेल?
कोणीही असलं तरी सुद्धा आमचा विजय निश्चित आहे. आम्हाला कुठलंही आव्हान वाटत नाही आहे. आमचा AB form दिल्यानंतर राष्ट्रवादीने जेव्हा पाठिंबा दिला तेव्हा आमचा विजय जवळजवळ निश्चित झालेला आहे.
हा शिक्षक या मतदारसंघामध्ये शिक्षक उमेदवार असायला पाहिजे अशा स्वरूपाची मागणी असते, मात्र अनेकदा जे निवडून येतात ते संस्था चालक असतात, त्याच्यामुळे तुमचं यामध्ये नेमकं काय इंटरेस्ट आहे?
निश्चितच की उमेदवारी भरण्यासाठी शिक्षकच असला पाहिजे असं बंधन नाही आहे, परंतु आपण गेल्या अनेक निवडणुकांचा इतिहास जर बघितला आपल्या मतदारसंघाचा, तर संस्थाचालक हेच शिक्षकांचे आमदार झालेले आहे आणि शिक्षक हा कर्मचारी आहे, संस्थाचालक हे मालक आहेत. कर्मचाऱ्याचा कुठलाही संघर्ष हा मालकाशी असतो आणि जर आपल्या मालकालाच जर आपण आपले प्रश्न सोडवण्यासाठी जर प्रतिनिधी म्हणून पाठवलं तर आपले प्रश्न कसे सुटतील याचा विचार शिक्षकांनी करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी शिक्षकांचे अनेक केसेस चालवलेले आहेत, शिक्षकांच्या फायद्याचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, त्यांच्या समस्या मला माहिती आहे, त्याच्यावरचे उपाय माहिती आहे, त्यामुळे मी त्यांच्यासाठी अतिशय योग्य आणि पात्र उमेदवार आहे.
हो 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 सर, हो.
आमचे Maharashtra
आणि भाजपचे राजेंद्र विखे आहेत, विवेक कोल्हे आहेत, भाजपचे 3-4 कॅन्डिडेटनी अर्ज दाखल केलेला आहे. आपण आता इथे आलेले आहेत, नेमकं आपण कोणाकडे आलात?
आमचे नाशिकचे पालकमंत्री आदरणीय दादा भुसे साहेब यांनी आपल्याला आता सविस्तर गोष्ट सांगितलेली आहे आणि मी महायुतीचा किशोर दराडे यांचा फॉर्म भरण्यासाठी आलेली आहे. धन्यवाद.
तुमचे जे उमेदवार आहेत त्यांचा.
आपल्याही पक्षाकडनं 2-3 उमेदवारांनी अर्ज
धन्यवाद, धन्यवाद.
शॉर्ट.